नमस्कार शेतकरी मित्रांनो, बघणार आहोत आजच्या शेतकऱ्यांसाठी महत्त्वाच्या ठळक बातम्या. सर्वात पहिली बातमी आहे, खेडमध्ये आदिवासींना 353 घरे देण्याचे उद्दिष्ट. त्यानंतरची बातमी आहे, छत्रपती शिवाजी महाराज यांची वाघनखे शुक्रवारी साताऱ्यात. त्यानंतरची बातमी आहे, भूकंपाच्या धक्क्याने कोयना परिसर हादरला. त्यानंतरची बातमी आहे, राधानगरीत 1700 हेक्टरवर नाचणीची लागवड. त्यानंतरची बातमी आहे, जनावरांना टॅगिंग आवश्यक. त्यानंतरची बातमी आहे, शेतकरी संघटनांचा सरकारविरोधात एल्गार, 9 ऑगस्टला ट्रॅक्टर मोर्चा. त्यानंतरची बातमी आहे, मराठवाड्यातील 3 जिल्ह्यातील 157 मंडळात पावसाच्या सरी. त्यानंतरची बातमी आहे, जिल्हा बँकेने शेतकऱ्यांचे कर्जावरील व्याज माफ करावे. त्यानंतरची बातमी आहे, पश्चिम विदर्भात पावसाचा जोर झाला कमी. त्यानंतरची बातमी आहे, कांदा चाळीतील अनुदानाबद्दल कांदा उत्पादक संघटनेसह स्वाभिमानी शेतकरी संघटनेचा आंदोलनाचा इशारा. त्यानंतरची बातमी आहे, मक्याच्या भावातील तेजी टिकून. त्यानंतरची बातमी आहे, तेलंगणा सरकारच्या प्रत्यक्ष कर्जमाफीला सुरुवात. पहिल्या टप्प्यात शेतकऱ्यांचे 1 लाखाचे कर्ज होणार माफ. त्यानंतरची बातमी आहे, सिंधुदुर्ग जिल्ह्यात पावसाचा जोर वाढला. त्यानंतरची बातमी आहे, भारतीय कृषी संशोधन संस्थेने विकसित केला रोबोटिक फवारणी पंप. त्यानंतरची बातमी आहे, आडत बाजार बंदच, आंदोलन सुरू. त्यानंतरची बातमी आहे, देशातील 5 राज्यात गाय आणि म्हैस दुधाला कायमस्वरूपी अनुदान, Maharashtraत आदर्श घेणार का? त्यानंतरची बातमी आहे, कोल्हापूर सांगलीला महापुराचा धोका, अलमट्टीत 100 TMC पाणी, Maharashtraतील पावसामुळे आवक वाढली. त्यानंतरची बातमी आहे, तेलंगणामध्ये कर्जमाफीची कारवाई सुरू, Maharashtraसह हरियाणा, पंजाब, झारखंडमध्ये कर्जमाफीने धरला जोर. तर शेतकरी मित्रांनो, या होत्या काही महत्त्वाच्या ठळक बातम्या. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर खाली दिलेले सबस्क्राईब बटन दाबून बेल आयकॉन नक्की दाबा. अशाच प्रकारच्या महत्त्वाच्या ठळक बातम्या दररोज तुमच्या मोबाईलवर बघण्यासाठी धन्यवाद.